पोलीस स्टेशन कारधा समोर भरधाव ट्रकच्या चालकाने मोटरसायकलला धडक दिली. यात एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातील पोलीस स्टेशन कारधा समोर दिनांक 24 जून 2024 रोज सोमवारला सायंकाळी 7:30 वाजता दरम्यान केशव मिताराम पटले, वय 52 वर्षे, राहणार नेरी पाचगाव हे आपल्या मोटरसायकल क्रमांक MH 36 R 4925ने भंडाऱ्याकडून आंबाडीला जात असताना समोरून येणारा ट्रक क्रमांक GJ 12 BY 4449ने उजव्या बाजूने कट मारली. त्यात केशव यांना पायाला गंभीर दुखापत झाली. अपघाताची माहिती जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान, नाणीजधाम, रत्नागिरी रस्त्यावरील अपघातग्रस्तांना विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिकेला देण्यात आली. महामार्ग पोलीस स्टेशन गडेगावचे पोलीस नाईक आशिष ठोंबरे, पोलीस शिपाई मनीष चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक सावरकर, चालक हटवार आणि कारधा पोलीस स्टेशनचे सचिन बावनकुळे, रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील गंभीर जखमी इसमाला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.